नमस्कार. नमस्कार. अ, मी प्रफुल्ल कापसे आणि आज आहे वर्धा जिल्ह्यातील हिवरा कावरे या गावामध्ये नारायणरावजी कापसे यांच्या शेतामध्ये. मंडळी, आज अकरा ऑक्टोंबर शनिवार अकरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज रोजी आम्ही नारायणरावजी कापसे यांच्या शेतामध्ये कपाशीची पीक पाहणी करत आहे शिवार फेरी या कार्यक्रमाअंतर्गत. <clears throat> मंडळी, आज आपण बघत आहात कोणतंही जरी झाड घेतो म्हटलं तरी बघायला बुडापासून बोंडा आहे आणि वर शेंड्याला ह्या अशा पात्याचा असा तगर दिसत आहे, जे की बऱ्याच ठिकाणी अशा पात्या गळलेल्या आहे. आणि हा संपूर्ण जर प्लॉट असा पाहतो म्हटलं तर हिरवा कंच असा तजेलदार प्लॉट आपल्याला दिसून राहिलेला आहे, कोवळा प्लॉट आहे. आणि बुडापासून जर पाहतो म्हटलं याला, दादा इथे दाखवू शकते, तर जवळजवळ तीस पस्तीस पंचवीस तीस पस्तीस असे बोंड इथं पकडलेले आहे. काही झाडाला वीस पण आहे, काही झाडाला तीस आहे, काही झाडाला कमी जास्त जशी जागा भेटली लावण. आणि यांची लावण जर पाहतो म्हटलं तर हे तीन बाय एक फुटावर आहे. तर याचं जे नियोजन आहे ते जाणून घेऊ आपण नारायणरावजी कापसे यांच्याकडून. दादा, याला लागवड कधीची आहे?
लागवड ही जून महिन्याच्या शेवट शेवट.
जून महिन्याच्या शेवट म्हणजे वीस बा बावीस पंचवीस तारखेकडे.
हा, वीस बावीस.
बरं बरं. त्याच्यानंतर याचं अंतर हे किती?
तीन बाय तीन.
तीन बाय पावली.
हो, पावली.
तीन बाय पावली. आणि हे वाण कोणतं आहे?
हे कार्तिक होय, कार्तिक.
कार्तिक.
कार्तिक. अच्छा, ग्रीन गोल्ड सीडचं मंडळी कार्तिक हे वाण आहे. फार सुंदर वाण आहे. तसं ग्रीन गोल्ड कंपनी सुद्धा खूप छान आहे. त्याच्यानंतर याला खताचे डोस किती झाले?
दोन.
दोन.
दोन झाले. खतामध्ये काय काय दिलं असेल?
दहा सव्वीस सव्वीस आहे, डी ए पी आहे,
दहा सव्वीस युरिया आणि डी ए पी.
अच्छा, फवारणी किती झाल्या?
डी ए पी.
चार.
चार झाल्या. तर मंडळी, आतापर्यंत यांचे चार फवारणी झालेले आहे आणि खताचे डोस दोन झाले आणि एकरी पंचवीस बोंडाची सरासरी आहेच, म्हणजे आठ नऊ क्विंटलचा माल इथे सुद्धा तयार आहे. पण पुढची जर गोष्ट पाहतो म्हटलं तर हा जो कच्चा माल आहे, हे कोणत्याही झाडाला पहा, याला कच्चा माल भरपूर आहे, इथे कच्चा माल भरपूर आहे आणि झाड जे आहे ना एकदम रग्गीमध्ये आहे. आता याचे हे शेंडे खुडायला मी यांना सांगितलेलं आहे, कारण जमिनीमध्ये ओल भरपूर आहे, जमीन ताकदीची आहे आणि असंच जर हे झाड वाढत गेलं तर खाली गळत राहतील. आणि हा आहे मंडळी शिवार फेरी या कार्यक्रमाचा फायदा, हा ह्या शेतकऱ्यांचाही फायदा आणि तुम्हा तुम्हा शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा. तर मंडळी, हे जे मी आता यांना शेंडे खुडायला सांगितले आहे तर हा आहे आपल्या व्हिडिओचा फायदा. जसं यांचाही फायदा होतो असा आपल्या शेतकरी बांधवांनाही फायदा होतो. आणि खूप शेतकऱ्यांचे मला फोन येत राहतात की साहेब तुमचा व्हिडिओ पाहिला, शेंडे खुडायला सांगितलं, आम्ही सुद्धा शेंडे खुडले, वाढ थांबवायचं औषध मारायला सांगितलं, आम्ही सुद्धा वाढ थांबवायचे औषध मारले आणि आम्हाला सुद्धा बऱ्यापैकी उत्पादन आलं. मंडळी, एकंदरीत जर कपाशीची शेती पाहतो म्हटलं यावर्षी तर पाहिजे अशी समाधानकारक नाही, नाही, कारण यावर्षीचं जे वातावरण आहे ते इतकं खराब वातावरण आहे.
नाही.
कंटिन्यू पाऊस, कंटिन्यू पाऊस, ढगाळ वातावरण, सूर्यप्रकाश पिकाला जास्त मिळाला नाही. आणि अशा याच्यामध्ये काय झालं की व्हेजिटेटिव्ह ग्रोथ वाळणसार जमिनीमध्ये खूप झाली आणि ज्या चिबाड जमिनी होत्या तिथं लहान राहिले. आणि आता ह्या दहा पंधरा दिवसात पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी कपाशीचे शेतं जे आहे ते पिवळसर पडायला लागलेले आहे.
हम्म.
खूप म्हणजे खूप असं नुकसान मोठं शेतकऱ्यांचे होत आहे. पण अशाही परिस्थितीमध्ये नारायणरावजी कापसे यांनी व्यवस्थित खताचे डोस, व्यवस्थित फवारणी आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळं त्यांचे शेत जर आज पाहतो म्हटलं तर बऱ्याच ठिकाणी अल्टरनेरिया अल्टरनेरिया नावाची जी बुरशी आहे, म्हणजे कपाशीच्या पानाला असे डागं डागं पडलेले असे बऱ्याच ठिकाणी दिसते, ते यांच्या शेतात दिसत नाही. आणि हाच फरक आहे क्वालिटी फवारणीचा, क्वालिटी मेंटेनन्सचा. त्यांनी मागच्या फवारणीमध्ये खूप चांगलं बुरशीनाशक घेतलेलं होतं आणि चांगलं बुरशीनाशक घेतल्यामुळे ज्या काही धुये पडल्या, धुके पडले, त्या धुक्याला सुद्धा या कपाशीनं जोमानलं नाही. आणि या कपाशीच्या पानावर कुठंच तुम्हाला असे डाग दिसत नाही. हिरवेकंच अशी कपाशी आहे, कोवळी अशी कपाशी आपण बघू शकता. तर मंडळी, कपाशी पिकाचं जर चांगलं उत्पादन आपल्याला घ्यायचं असेल तर प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आजही एवढ्या मोठ्या उन्हामध्ये आता जवळजवळ दोन वाजलेले आहे आणि या एवढ्या तीव्र उन्हामध्ये ही जी कपाशी आहे अतिशय तेजदार आणि तरुण दिसत आहे, म्हणजे अंग टाकलेलं नाही ना. तर बऱ्याच ठिकाणी ऊन खातो आपण ज्याला म्हणतो, बरेच पिकं हे असे सोकल्यासारखे दिसते, परंतु या जमिनीमध्ये मंडळी तसं नाही आहे. सोबत आहे आपले बंडूभाऊ नारायणरावजी चिरंजीव आणि खूप मेहनती मुलगा आहे मंडळी. दिवस रात्र शेतीमध्ये काबाड कष्ट करत राहतो. आणि मला एक अजूनही आठवते यांचं की एक वेळा सुरुवातीला कपाशी त्यांनी लावून दिलेली होती आणि पाणी गेला, लाईन दिवसाची होती ते दिवसा पाणी द्यायचे आणि रात्रीची लाईन होती तर रात्री सुद्धा ते पाणी द्यायचे आणि ते सुरुवातीला त्यावेळेस कपाशी त्यांनी काढली होती. तर बंडू भाऊ, एकंदरीत हे जे तुमचं पीक आहे एवढं सुंदर आणि क्वालिटी चकाचक दिसून राहिलेलं आहे, याला काय कारण असलं पाहिजे?
हो. याला मेंटेनन्स म्हणजे फवारणीचं.
अच्छा,
फवारणी वेळेवर झाली म्हणजे न पाणी गेला आणि फवारणी मारली तर त्याच्यामुळं तो रोग पसरला नाही, जे आपण ठिपके म्हणतो तर तो रोग पसरला नाही.
हा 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 हो हो बरोबर,
आणि याच्यामध्ये पुन्हा जाय नाही पकडलं.
हा
जाय म्हणजे बुरशीनाशक जे आहे NATIVO त्याच्यामुळे ते जाळे नाही पकडलं आणि बुरशी पण नाही राहिली याच्यावर.
हा हा अच्छा
औषधाचा फरक आहे ना, तुमच्या पासचं औषध आहे ना,
तर औषधात थोडंसं फरक आहे.
अच्छा
बाकीच्या ह्याच्यात फरकच पडते औषधात.
अच्छा अच्छा अच्छा. तर मंडळी तेच आहे, सांगा तात्पर्य हे की अनुभव सिद्ध जर आपले औषधं असले.
पण त्या बुरशीनाशकमुळं ह्या फांदीवर जे आहे, आता हे फांदी सहा सात पातीची आहे.
हा हा म्हणजे गळ नाही झाली.
याली गय नाही झाली बुरशीनाशकनं,
यस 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 कोणतेही झाड पहा मंडळी, आता हे त्यांच्या मागचंही झाड बघा, शेंड्यापर्यंत पाती आणि फुल आहे, गळ नाही याच्यामध्ये.
गण नाही झाली.
हा, जसं बाकी कपाशीमध्ये आपल्याला गळ दिसते तशी याच्यामध्ये गळ नाही आहे. आणि मंडळी थोडा खर्च होतो, कपाशी पीक म्हटलं की मेंटेनन्स हे येणारच, परंतु साधं बुरशीनाशक घेण्यापेक्षा जसं दादांनी NATIVO बुरशीनाशक घेतलं आणि त्याचे त्यांना शंभर टक्के रिझल्ट मिळाले. थोडे पैसे जास्त गेले असेल, बरेचदा असं वाटते आपल्याला की वा खूप रुपयाचा फवारा होऊन राहिला, पण त्याचे फायदे सुद्धा तेवढेच होतात. कारण जे विघ्न आलं मधातल्या पिरियडले, धुयारी पडल्या दोन तीन दिवस, तर त्या धुयारीमध्ये या पिकाचं नुकसान झालं नाही, बाकी पिकाचं नुकसान झालं. हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेतकऱ्यांना शिकण्यासारखं आहे. मंडळी, आता कपाशीचं आतापर्यंत जे झालं ते झालं, पण इथून जर पुढं आपल्याला नियोजन करायचं असेल तर जशी यायची कपाशी थोडंसं ओल धरून ठेवणारी जमीन आहे, तर त्याच्यामध्ये आता हे शेंडे यांनी यांना खुडायला मी सांगितले आहे. तुमच्याही कपाशी अशा असेल तर तुम्ही सुद्धा शेंडे खुडू शकता. अजूनही वाढत असेल फास्टमध्ये तर त्याला वाढ थांबवण्याचं अजून औषध फवारणी करू शकता. आणि पुढं जे तुरीचं नियोजन आहे तर जसं बंडू भाऊंनी सांगितलं की बा बुरशीनाशक वापरल्यामुळे इथं पीक सुंदर दिसत आहे, असंच मंडळी आता तुरीसाठी सुद्धा प्रत्येक फवारणीत बुरशीनाशक घ्यायचं, मध्यम आणि भारीमध्ये ती ती परिस्थिती पाहून जर बुरशीनाशक घेतले तर तुरीसुद्धा आपल्याला चांगलं पिकते. कारण म्हणजे कसं आहे की वातावरणाचा हा असमतोल आणि तूरसाठी तर धुयारी दुश्मनच आहे, त्याच्यामुळे तूर पीक जर आपल्याला वाचवायचं असेल तर धुयारीसाठी अळीच्या औषधासोबत बुरशीनाशक घ्यायचं आहे. तर मंडळी खूप बरं वाटलं. सोबत आमचे पुंडलिक भाऊ, पुंडलिक भाऊ एकंदरीत जे आता बंडू दादांना आपल्या शेती केली आहे, नारायण दादा आहे, काय सांगाल तुम्ही यांच्या शेतीविषयी?
चांगले व्यवस्थित वाटते, चांगले आहे.
चांगलं आहे, म्हणजे तेवढे डागडुग दिसून नाही राहिले, फवारणी चांगली केली यांनी व्यवस्थित, म्हणजे वेळ साधली, त्यामुळं खूप छान झालं.
नाही, चांगली म्हणजे फवारणी चांगली केली व्यवस्थित. हम्म.
तर मंडळी भेटू पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.